आळंदी हे पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर यांचे आळंदी हे समाधीस्थान आहे. या ठिकाणी इंद्रायणी ही नदी आहे. मराठी संतांनी आळंदीचे नाव अलंकापुरी ठेवले आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी येथे संजीवन समाधी घेतल्याने या स्थानाचे महत्त्व अमर आहे. आळंदी मंदिर हे पंधराशे सत्तरमध्ये बांधले गेले असे सांगितले जाते. ज्ञानेश्वरांनी आपल्या आयुष्यातील काही वर्ष आळंदी या गावात घालवली आणि संपूर्ण शहराला भगवान पांडुरंगाची पूजा करण्यासाठी प्रेरित केले. दरवर्षी कार्तिक या पवित्र हिंदू महिन्यात लोकांचा मोठा जनसमुदाय संपूर्ण महाराष्ट्रात विखुरलेला आपापल्या गावातून यात्रेला निघतो आणि एकादशीला आळंदी येथे एकत्र येतो. असे हे आळंदी शहर. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबद्दल कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.